हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं priya ohol youtube channel मध्ये. मी प्रिया तुमचं मनापासून स्वागत करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आता आजचा व्हिडिओ हा खूप महत्वाचा असणार आहे, कारण यामध्ये तुम्हाला आता हे मी दाखवते, हे बघा, हे सगळेजण याला ओळखतात. आणि पहिली गोष्ट तर अं, का माहितीये का, ह्यावरती मला व्हिडिओ बनवावंसं वाटला की मी एका दादाचा व्हिडिओ बघितला, तो आपल्या भिगवणचाच आहे आणि आता तो खूप मोठा रील स्टार पण झालेला आहे. तर यावरती व्हिडिओ बनवावा असं मला का वाटलं माहितीये का, कारण मी एक इंस्टाग्राम वरती रील बघत होते, इंस्टाग्राम ओपनच केलं होतं आणि जस्ट माझ्यासमोर एक रील आली आणि ती पण खूप मोठ्या रील स्टारची, आणि तो रील स्टार इतका फेमस आहे की त्याचं चहा पण फेमस आहे, त्याचं जो काही चहाचं प्रोडक्ट आहे ते पण फेमस आहे. आणि मला खूप अभिमान वाटला की तो एक मुलगा असून या गोष्टीबद्दल बोलू शकतोय किंवा या गोष्टीसाठी काहीतरी चांगले विचार त्याच्या मनातले किंवा त्याच्या म्हणजे जगामध्ये ह्या गोष्टी जे घडतायत, जे रिअल, जे खरं आहे, जे सत्य आहे, जे वास्तवामध्ये आहे, जे रिअलिटी आहे आता सध्याची, त्याच्यावरती त्यानं बोलायचं एवढं मोठं एक मुलगा असून धाडस केलंय. मला त्या गोष्टीचं खूप कौतुक वाटलं. त्यामुळे मला वाटलं की मी पण ह्या गोष्टीवरती बोललं पाहिजे आणि आपले जे काही समाजामध्ये किंवा ज्या काही महिला वर्गांमध्ये जास्त प्रमाणात की आता मी त्या दादाचं पहिल्यांदा तर नाव सांगते. त्या दादाचं नाव आहे प्रतीक शिंदे दादा. हा ठीक आहे. तर तो दादा काही असा लांबचा कुठला कुठला काही फॉरेनर नाहीये किंवा कुठला पुण्या मुंबईला राहणारा नाहीये किंवा कुठला लय हाय लेवलचा अं आपल्यासारखा सामान्य घरातला मुलगा, एक लहाना म्हणजे आपल्याच जवळचा, आपल्या गावाच्या जवळचा, आपल्या आजूबाजूच्या परिसरामधले वावरणारा मुलगा, तो भिगवणचा मुलगा आहे. तो मला एवढं कौतुक वाटलं त्या दादाचं की भिगवणचा आहे आणि आपल्या जवळचाच आहे. त्याचे विचार इतके सुंदर, इतके छान आहेत ना की मला खूप छान वाटलं त्याचे विचार ऐकून की त्याने अं या गोष्टीबद्दल बोलला आणि ही खरंच गरज होती, काळाची पण गरज होती. आणि सध्या कसं हे जे जग आहे ते इतकं पुढं वेगाने पुढे पुढे चाललेलं आहे, परंतु या गोष्टीबद्दल प्रत्येकाला म्हणजे की मुलांना किंवा पुरुषांना तर या गोष्टीची लाज वाटतेच. मी बऱ्याच ठिकाणी बघितलेलं पण आहे आणि मी ज्या क्षेत्रामध्ये काम करत होती, काम करत असताना सुद्धा महिलांना तर लाज वाटतीच लाज वाटती, पण पुरुषांना पण वाटती. आणि सगळ्यात जास्त मला या गोष्टीचा म्हणजे दुःख होतं की मी मी स्वतः मेडिकल फील्डमध्ये काम केलेलं आहे आणि ते काम करत असताना सुद्धा मला या गोष्टींचा अनुभव भरपूर प्रमाणात आलेला आहे की हा मेडिकल मध्ये गेलं की हे पेपर मध्येच गुंडाळून देतात आणि काळ्या पिशवीमध्ये बांधून देतात किंवा मुलीही मागताना ते असं एकदम असं डायरेक्टली मागत नाहीत किंवा असं खुलके बोलत नाहीत. आणि या गोष्टीसाठी लाज कशाची वाटायला पाहिजे? बरोबर आहे त्या दादाचं. कारण ही जी म्हणजे ही जी गोष्ट होती म्हणजे ही गोष्ट आहे सध्या म्हणजेच की काय मेन्स्ट्रुअल सायकल, मेन्स्ट्रुअल सायकल आहे म्हणूनच पुढची पिढी जन्माला येते किंवा या पृथ्वीवरती जन्म हे जन्म हा होतोय आणि हा जन्म होण्यासाठी ही मेन्स्ट्रुअल सायकल असणं ही खूप गरजेचं आहे.
जन्माला येते.
आणि या गोष्टीचा कुठंतरी कुणाला म्हणजे की असं नाही का अशिक्षित लोकांना किंवा जे काही ह्याला अपवित्र मानतायत, म्हणजेच की आता मासिक पाळी आली त्यालाच मराठीमध्ये मासिक पाळी म्हणतात. मेन्स्ट्रुअल सायकलला मराठीमध्ये मासिक पाळी असे म्हणतात. हे मासिक पाळीचं चक्र हे प्रत्येक महिन्याला तीस दिवसानंतर, अठ्ठावीस दिवसानंतर, नवीस दिवसानंतर हे चक्र चालू असतं आणि महिना पूर्ण भरला की मासिक पाळी ही येते.
त्यानंतर अठरा
म्हणजे की हे मासिक पाळीचं चक्र जे आहे ते प्रत्येक महिन्याला फिरत फिरत राहतं आणि हे महिन्याचे पाच दिवस ही मासिक पाळी चालू असते. आणि म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये तर बघायला गेलं तर ना की मासिक पाळी म्हणलं की अपवित्रता समजली जाते. म्हणजे की धार्मिक दृष्ट्या ह्या गोष्टीला खूप अपवित्र नाव दिलं जातं बरं का. खरं म्हणायला गेलं तर खूप अनुभवलेलं आहे. आणि पाच दिवस कशाला शिवायचं नाही, देवघरात जायचं नाही, देवाची पूजा करायची नाही किंवा कोणाला शिवायचं नाही किंवा कोणत्या गोष्टीला हात लावायचा नाही घरातल्या. आता बऱ्याच गोष्टी आपण आता ह्यामध्ये आपण मुलींसाठी जो काही मास म्हणजेच की छळ वगैरे केला जातो किंवा कुठल्याही गोष्टीवर अक्षरशः एक न्यूज तर मी अशी पाहिली की अ मासिक पाळीच्या दरम्यान मासिक पाळी चालू असताना सुनेने एखाद्या गोष्टीला हात लावला म्हणून सासूने तिचा सासूने तिचा खून केला चक्क. अशी घटना ही घड घडली आहे आणि ही सत्य परिस्थिती आहे. मग या गोष्टीला इतकी अपवित्रता का आहे? ज्या गोष्टीमधून म्हणजे की ज्या गोष्टीमुळे हे विश्व निर्माण होतंय, ज्या गोष्टीमुळे हे विश्व म्हणजे की जे जीवनचक्र आहे ते करण्याची ज्या गोष्टीमध्ये क्षमता आहे त्या गोष्टीला अपवित्रता मानलं जातं.
निर्माण
म्हणजेच की पूर्णपणे एक महिला म्हणून तर मला ह्या गोष्टीचा पूर्णपणे निषेधच करावा असं वाटतो. कारण ज्या गोष्टीमुळे हे विश्व निर्माण होते, ह्या जगाची जी काही जगामध्ये जे काही जन्म जन्मदर हा वाढत जातोय किंवा एखाद्याच्या घरामध्ये मूल जन्माला येणं किंवा मुलगी जन्माला येणं किंवा मुलगा जन्माला येणं किंवा जी काही स्त्री पुरुष हे दोन्ही या गोष्टीमुळेच आहेत, मासिक पाळीमुळेच आहेत. कारण मासिक पाळी जर नसती तर विचार करा या पृथ्वीवरती जन्मच झाला नसता कुठल्याच प्रकारचा. त्यामुळे आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे की घरोघरी तर आहे तसं. मी पण स्वतः एक स्त्री म्हणून अनुभवलेला गोष्ट म्हणजे की लग्नानंतर ना जी काही सासून त्रास दिला किंवा ज्यामुळे काही म्हणजे की नाही का घरामध्ये देव आहे तर ह्याला हात लावायचा नाही, त्याला हात लावायचा नाही, हेच खायचं तेच खायचं, ह्याला स्वयंपाक करायचा नाही किंवा पाण्याला स्पर्श करायचा नाहीये, अशा गोष्टी मी पण भरपूर प्रमाणात अनुभवलेल्या आहेत त्या. किंवा कुठल्याही गोष्टीला तुम्ही म्हणजे की अपवित्रता करायची कशाला शिवायचं नाही, एका कोपऱ्याला जाग्याला जाऊन बसायचं, ही कसली म्हणजे की कसली मेंटॅलिटी आहे. ह्या गोष्टीमुळे काय लाजायचं आहे, लाजायची काही गरजच नाही ना. कारण अं, कसं आहे माहितीये का, अजून पण कुठेतरी अंधश्रद्धा निर्माण केलेली आहे. आणि हे आपल्या अं, जे या गोष्टी म्हणजे की पाच दिवस कशाला हात लावू नये, कुठल्या गोष्टींच म्हणजे कोणतीही कामं करू नये, हे कशासाठी करायला पाहिजे तर का माहितीये का की पाच दिवसामध्ये जो काही रक्तस्राव असतो दोन तीन दिवस हा खूप भरपूर प्रमाणात खालच्या बाजूने होत असतो आणि त्यामुळे कुठेतरी महिलेचं आरोग्य हे व्यवस्थित राहण्यासाठी तिला आरामाची गरज असते आणि त्यामुळे तो आराम भेटावा यासाठी महिलेला पाच दिवस हा आराम करण्यासाठी तिला कुठलेही काम करू देऊ नये, खर तर हा उद्देश त्यामागे आहे. परंतु या गोष्टीला कुठंतरी धार्मिक दृष्ट्या वेगळंच वळण वळण देऊन अ, खूप अ, मुलींच्या डोक्यामध्ये, खास करून महिलांच्या डोक्यामध्ये महिलांनीच पेरलेलं हे अतिशय घाणेरडी विचारशक्ती आणि घाणेरडी धारणा आहे ही की महिलाच महिलांच्या डोक्यामध्ये घालून टाकतात की ए आता पाच दिवस याला हात लावू नको ग, त्याला हात लावू नको ग, गपचूप बस एका जागी, तुला जे खायला प्यायला दिलंय तेच खायचं तू आणि तेच प्यायचं, कशाला हात लावायचा नाही तू आणि काही करायचं नाही आणि हे अपवित्र आहे असं मुलींच्या डोक्यात घातलं जातं. आणि मंदिरात पण जायचं नाही आणि म्हणजे की अशा गोष्टी मुलींच्या डोक्यात टाकल्यामुळे किंवा ह्या गोष्टी जी काय पाळल्या जातात आता सध्याही त्या गोष्टी पाळल्यामुळे त्या गोष्टी पाळल्यामुळे मुली पण त्या गोष्टींचा विचार करतात आणि त्याच पद्धतीने वावरू लागतात. आता मेडिकल क्षेत्रामध्ये जर काम करत असताना मी पण खूप सारे अनुभव घेतले आणि ते अनुभव इतके भयंकर होते की अक्षरशः मुली मेडिकलमध्ये जे काही आता आपण हे हे जे आहे विस्पर म्हणजेच की आता हे खूप गरजेचं असतं आणि हे मागण्यासाठी मुलींना अक्षरशः लाज वाटते, लाज. त्या स्पष्टपणे बोलत नाहीत त्यांना काय हवंय ते. मग यात लाजण्यासारखं काय आहे? कारण यात लाजण्यासारखं काही नाहीच आहे ना. जी गोष्ट आपले विश्व निर्माण करते किंवा ज्या गोष्टीमुळे एखादा जन्म अं, एखादा म्हणजेच की जन्म आपण एखाद्या गोष्टीला देऊ शकतो किंवा ज्या गोष्टीसाठी आपल्याला याची गरज आहे ही मागण्यासाठी लाजण्याची आणि घाबरण्याची काही गरजच नाही. त्यामुळे कुठल्याही महिलांनी किंवा पुरुषांनी अशा गोष्टींना लाजू नये आणि ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि तुम्हाला काय वाटतंय या मागे मला नक्कीच सांगा. आणि मला त्या प्रतीक दादाचं खरंच कौतुक वाटलेलं आहे की त्याने या गोष्टीचं एवढ्या मोठ्या सोशल मीडियावरती त्याने धाडस केलं की या गोष्टीबद्दल बोलावं आणि आणि मलाही वाटलं की मी या गोष्टीबद्दल बोललं पाहिजे. आणि तुम्हाला कसं वाटला माझा हा आजचा व्हिडिओ? कुणाकडून तरी आपल्याला ती चांगली विचारशक्ती विचारधारा मिळाली आणि ती आपण पुढे नेण्याचा जर आपल्याला चान्स मिळाला तर तो मी नक्कीच पूर्ण करेन. आणि तो मला चान्स मला प्रतीक दादाकडून मिळाला आणि मी तो व्हिडिओ बनवला, कारण ही खूप मोठी गरजेची गोष्ट होती की सगळ्यांना या गोष्टीबद्दल माहिती पाहिजे आणि यात लाजण्यासारखं काहीच नसते, कारण याच्यापासून याच्यापासूनच सगळी गोष्ट या गोष्टींची सुरुवात होते. त्यामुळे लाजू नका आणि या गोष्टींना म्हणजे की अंधश्रद्धा तर अजिबात मानू नका किंवा अपवित्र तर मानूच नका, कारण या गोष्टीसारखं पवित्र तर जगामध्ये दुसरं काहीच नाहीये. तर मग तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ? तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच करा आणि तुम्हाला याबद्दल काय वाटतंय तर मला कमेंट नक्कीच करा आणि तुमच्या महाराष्ट्राच्या ताईला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या महाराष्ट्राच्या ताईला पुढे जाण्यासाठी नक्की मदत करा. धन्यवाद.